बहादूर लडके कोण? येऊन येऊन येणार कोण?
9 थर, 9 थर.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी ओमकार या यूट्यूब चॅनलवर. तर काल होता गोकुळाष्टमी आणि सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि काल इंट्रो शूट करता आला नाही कारण की प्रचंड प्रमाणात पाऊस होता, त्याच कारणामुळे इंट्रो शूट करता नाही आला. तर या व्हिडिओमध्ये आपण जय जवानचा काल दिवसभरातील प्रवास बघणार आहे. जय जवान गोविंदा पथकाने कुठे किती थर लावले, कशा प्रकारे लावले आणि कशा प्रकारे ते ट्रॅव्हल करतात ते पाहणार. दरवर्षी जय जवान गोविंदा पथक ठाणा, भांडूप, कांजूर अशा तिकडच्या सर्व हंड्या कव्हर करतात. पण ह्यावेळी त्यांच्या ट्रॅव्हलिंगमध्ये बदल होता की सर्वप्रथम हिंदू कॉलनीला त्यांनी 9 थर असे सुंदर प्रकारे लावून उतरवले. त्यानंतर अमृतनगर घाटकोपर येथील आपलाच 9 थरांचा विश्वविक्रम मोडून 10 थराची सुंदर अशी सलामी दिली आणि जल्लोष केला. त्यानंतर भांडूपला देखील 9 थर लावून उतरवले. त्याचप्रकारे त्यानंतर ठाण्याला संस्कृत प्रतिष्ठानचे हंडीला 10 थरांचं सुंदर असं सलामी देऊन आपलाच विश्वविक्रम परत एकदा मोडला आणि जल्लोष केला. त्यानंतर आपली मनसे हंडी तिथे देखील 10 थरांचा विश्वविक्रम करून मानाची हंडी फोडली. अशा प्रकारे जय जवान गोविंदा पथकाने दिवसभरात 3 वेळा 10 थर लावले आणि 2 वेळा 9 थर लावून उतरवले. याचसाठी जय जवान गोविंदा पथकच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर कॉन्टेंट आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला बघूया कशा प्रकारे जय जवान थर लावते.
सर्वांनी कृपया शांतता राखायची आहे. जय जवानच्या या विश्वविक्रमाकरता पसायदान या आमच्या संस्थेमार्फत आम्ही लाख लाख शुभेच्छा आम्ही त्यांना देतोय. 9 थर, 9 थर. सुंदर, अप्रतिम असा नववा देखील थर उभा राहिलेला आहे. अप्रतिम असे 9 थर जय जवान गोविंद पथकाचे या आपल्या पसायदान संस्थेमार्फत आयोजित. सावकाश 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 रीती, काही घाबरू नका. उत्कृष्टरित्या अशी 9 थर लावलेले आहेत. संपूर्ण जय जवान गोविंद पथकाचं आम्ही आमच्या पसायदान या संस्थेमार्फत आणि आपले लाडके खासदार श्री अनिल देसाई सर यांच्या वतीने आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा आम्ही देतोय आणि लाख लाख अभिनंदन. डीजे.
जय जवान यांनी थर रचण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मी भाईंना विनंती करणार आहे की आपण देखील हे पाहण्यासाठी, याचे साक्षीदार होण्यासाठी रंगमंचावरती यायचं आहे.
दहीहंडी म्हणजे सराव, दहीहंडी म्हणजे उत्सव मैत्रीचा, दहीहंडी म्हणजे रक्तापलीकडची नाती आणि माणसं कमावणारा सण, दहीहंडी म्हणजे संघर्ष, दहीहंडी म्हणजे मेहनत, दहीहंडी म्हणजे एकता, एकनिष्ठपणा, दहीहंडी म्हणजे चिकाटी, दहीहंडी म्हणजे जिद्द, दहीहंडी म्हणजे धैर्य, दहीहंडी म्हणजे सलामी. आणि एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला हात देऊन सोबत घेऊन लक्ष साध्य करत या यशाची उंची गाठणारा सण म्हणजे गोविंदासन. आणि त्याच गोविंदाची उंची वाढवणारा हा उपनगरचा राजा म्हणजे जय जवान गोविंदा पथक. सर्वांना विनंती आहे, प्रेक्षक वर्गांना, गोविंदांना सर्वांनी जवळ यायचंय आणि थर लागताना कोणाचाही
जरा जागा द्यायची आहे. भाई आलेले आहेत. गणेश भट साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या साक्षीनं आपण जे आहे ते थर लावताना आपण पाहणार आहोत.
बाकी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण मागे थांबायचं आहे. कृपा करून आपण सगळ्यांनी मागे थांबायचं आहे. जोरदार टाळ्या.
Silence please. शांतता. Silence. Silence. Silence please. इतर गोविंदा पथकांनी सहकार्य करावं. कोणीही गैरवर्तन करू नये. Silence please. Silence. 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 थर उतरू द्यायचे. शांतता, शांतता, शांतता. थर उतरू द्यायचे आहे. थर उतरू द्यायचे, त्यानंतर आपण जल्लोष करूच. सुरक्षितपणे थर उतरू द्यावे.
9 थराची सलामी दिलेली आहे. जय जवान गोविंदा पथकासाठी एकदा जोरदार जल्लोष करायचा आहे जय जवान गोविंदा पथक.
आरामात, आरामात, घाई करू नका, घाई करू नका, सावकाश, आवाज करू नका, कोणी आवाज करू नका.
तेरा ही बज रहा है, तेरी आइटम नहीं रहेगी. अरे नहीं, बस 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 बस.
आवाज करू नका, विनंती, आवाज करू नका कोणी.
आवाज नको, आवाज नको, शांत शांत शांत.
हरकत नाही, सावकाश, हरकत नाही, हरकत नाही.
रिंग बनवा, रिंग साईडने रिंग बनवा, साईडने रिंग बनवा आणि आपलं सगळं पब्लिक आतमध्ये होऊ दे, रिंग बनवा. आवाज नको.
शांत बसा, शांत बसा. शांत बसा, शांत बसा. शेवटची 10 सेकंद आहेत फक्त. रेकॉर्ड! अशा तिथीचा मी त्या दिवशी आलो, त्या दिवशी तुम्हाला काय म्हटलं की मे महिना आला की संदीप काम धंदे सगळे सोडतो आणि फक्त एकच काम करतो, गोविंदा पथक, जय जवान गोविंदा पथक, 9 थर 10 थर. हा संदीप आहे ना संदीप, हा मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, दहीहंडी सणाचा हा भीष्म पितामह झाल्याशिवाय राहणार नाही.
याच्या पुढे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की 8, 9, 10. आणि मी तुम्हाला हे बघ, आजचा दिवस खूप मोठा आहे. आपण स्पेन बरोबर एकदा नाही 3 वेळा बरोबरी केलेली आहे, बरोबर आहे? संदीपचा जोरदार जल्लोषात मुंबईमध्ये स्वागत झालं पाहिजे की नाही? मुंबईमध्ये सगळ्यात मोठा संदीपच्या स्वागताचा कार्यक्रम करायचा, संदीपचा सत्काराचा कार्यक्रम ठेवायचा आणि हा संपूर्ण जय जवान गोविंदाचा सत्काराचा कार्यक्रम असेल, मग तो संदीप असेल, डेव्हिड असेल, श्रीकांत असेल, सगळ्या जण, या सगळ्यांचा तो दिवस असेल.